नमस्कार सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया गवळण. खूपच सुंदर गवळण आहे, तुम्हाला आवडेलच. सर्वांना नमस्कार. जातो यमुनेच्या काठी हा येतो आमच्या पाठी, जातो यमुनेच्या काठी हा येतो आमच्या पाठी, रोज अडवितो आमुची वाट. तुझा काना ग, तुझा काना ग फोडी तो दयाचे माठ, तुझा काना ग फोडी तो दयाचे माठ, तुझा काना ग फोडी तो दयाचे माठ. रोज मस्करी माझी करीतो, मागे मागे ओढून घेतो, लाज लज्जा सोडून फिरतो, कधी अचानक घरात घुसतो. किती सांगू बाई याला ह्या नंदाच्या पोराला, किती सांगू बाई याला ह्या नंदाच्या पोराला, हा सुटला ग मोकाट. तुझा काना ग, तुझा काना ग फोडी तो दयाचे माठ, तुझा काना ग फोडी तो दयाचे माठ. येता जाता ग काडी आमुची, वाटे मध्ये हा खोडी, दह्या दुधाच्या साठी काना लावी लाडी गोडी. काय करावे ग याला, किती सांगावे ग याला, काय करावे ग याला, किती सांगावे ग याला, नाही सोडित आमुची वाट. तुझा काना ग, तुझा काना ग फोडी तो दयाचे माठ, तुझा काना ग फोडी तो दह्याचे माठ. थकल्या ग याच्या त्रासा गवळ्याच्या ह्या पोरी, घरामध्ये शिरुणी या बाई करी बघा शिरजोरी. एका जनार्दनी बाई असा गोकुळाचा काना, एका जनार्दनी बाई असा गोकुळाचा काना, भल्यांची मोडील वाट. तुझा काना ग, तुझा काना ग फोडी तो दयाचे माठ, तुझा काना ग फोडी तो दह्याचे माठ, तुझा काना ग फोडी तो दयाचे माठ. जातो यमुनेच्या काठी हा येतो आमच्या पाठी, जातो यमुनेच्या काठी हा येतो आमच्या पाठी, रोज अडवितो आमची वाट. तुझा काना ग, तुझा काना ग फोडी तो दह्याचे माठ. तुझा काना ग फोडी तो दह्याचे माठ. तुझा काना ग फोडी तो दह्याचे माठ. गोपाळ कृष्ण भगवान की जय.